नुब्रा व्हॅलीमधून आम्ही निघालो. वाटेतच मैत्रेय बुद्धा या मठाचा अनुभव घेतला आणि आम्ही सुमूरमध्ये दाखल झालो. सुमूरमध्ये ज्या ठिकाणी आम्ही वास्तव्याला होतो तिथे अनेक फळझाडं, फुलझाडं, सफरचंद, कोबी, फ्लॉवर अशा प्रकारचा भाजीपाला त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष अनुभवला आणि त्या सुंदर वातावरणात आमचे काही तास अत्यंत आनंदात गेले. तिथल्या वास्तव्यामध्ये आम्ही अनुभवलेली ती शेती, ती फळझाडं आणि तिथला मुक्काम हा आम्हाला आजही आठवतो आणि आम्ही त्याची पुन्हा पुन्हा मनामध्ये आठवण ठेवतो. आणि तिथूनच आम्ही पॅनॅमिक इथल्या गरम पाण्याच्या कुंडाच्या दिशेने रवाना झालो. वाटेतला निसर्ग हा नेहमीप्रमाणे आम्हाला खुणावत होता, आम्हाला साथ घालत होता, आमच्या मनाला आनंद देत होता. अशाच्या आनंदाच्या प्रवासाला आम्ही सुमूर ते पॅनॅमिक असा हा प्रवास सुरू केला. वाटेत सुमूर गावाचा अनुभव घेत आमची गाडी पॅनॅमिकच्या गरम पाण्याच्या कुंडाकडे रवाना झाली. पनामिकचा गरम पाण्याचा झरा आणि कुंड आता काही वेळातच आपल्यासमोर दाखल.
गरम पाण्याचा झरा, कुंड. कोणचं गाव?
पनामी.
पनामिक. है क्या गरम पाणी? पुरा गरम.
बघा उडी मारून.
कुठे गरम आहे?
रेखा, इकडे जास्त गरम आहे, हात पण नाही जाणार.
हात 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 लावून दे.
आई बापरे, नाही चटके बसतात, खूपच गरम आहे, चटके बसले इतकं पाणी गरम आहे,
म्हण म्हण ना. हो. हम्म.
खूप गरम पाणी आहे.
हा जो सगळा रंग दिसतोय हा लाल आग जशी असते या आगीच्या सारखा हा रंग आहे आणि तिथून येणारं पाणी हे सगळं गरम पाणी आहे.
हात कर तिथून.
हे असं सगळं गरम पाणी इथून येतोय.
प्रचंड गरम पाणी वाहतंय इथे, बापरे, हात लावून.
तर हा दगडच पिवळा आहे. हा दगडच पिवळा आहे.
त्या पलीकडचा दगड पलीकडचा दगड तो साधा दगड आहे का?
हम्म.
तो गरम नाही आहे, इथला गरम आहे.
हम्म. हम्म.
हे गरम आहे.
हम्म.
हे जो लाल दगड आहे तो गरम आहे सगळा,
नाही, पिवळा लाल.
पिवळा लाल, त्यांनी पाण्याने गरम झालंय. हे बघा, हे या बाजूने येणारं जे पाणी आहे हे गार पाणी आहे. इथे मी हात घातला, हे गार आहे. आणि याच्याच पलीकडे या साईडला हे इथे येणारं जे पाणी आहे हे गरम पाणी आहे पूर्ण, म्हणजे हाताला भाजण्या एवढ्या गरम पाणी आहे. हा नैसर्गिक चमत्कारच म्हणायला पाहिजे, दुसरं काय. जे पिवळं
हात लावला,
आणि त्याच्या पलीकडे पाहिलं, त्याच्या पलीकडे पलीकडे गिरीश, तिकडे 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 त्या त्या साईडला, हा तिथे तिथे हात घाल, हे गार पाणी आहे
हात काढला बाजूला. हे आहे गार पाणी
आणि हे आहे गरम पाणी.
आणि हा आता उजव्या हाताला हात लावतो आहे, इथे आहे गरम. हात धुण्याचे गरम.
निसर्गाचा चमत्कार.
किमया पॅनामिक गरम पाण्याचे झरे.
हा भाग कुठला?
पॅनामिक ना,
पॅनेमिक. पण एरिया कुठला लडाखचा?
लडाख लडाख पॅनामिक
आता आपण उतरलो कुठे? ते गाव कुठलं?
सुमूर.
सुमोर. सुमोर मधला हा पॅनेमिक.
डाव्या हाताला थंड पाणी,
आणि हे सुमोर पासून साधारणपणे एकवीस किलोमीटरवर आहे.
हाताला गरम पाणी. निसर्गाची किमया.
आणि इथे मुख्य कुंड बांधलेत ज्याच्यात पाण्यात आंघोळ करता येईल गरम पाण्यामध्ये. अशी गरम पाण्याचा उगम हा बहुतेक इथून ते सगळं वरनं पाणी येते खाली. हे इथं मोठ्या प्रमाणात आहे आणि तेच पाणी असं खाली जाऊन इथे खाली पाणी जातं. इथे कुंड आहे आणि खाली कुंड आहे. हे हे असं वरचं पाणी इथून इथे येतं आणि इथून अशा पद्धतीनं या कुंडात साठलं जातं. आणि इथे हा दुसरा कुंड आहे.
पनामिक स्प्रिंग वॉटर हा पाहून आम्ही परत सुमूरला आलो. सुमूरला ज्यांच्या ठिकाणी उतरलो होतो त्यांच्याबरोबर आमचं काही छायाचित्र घेतलं आणि पुन्हा आमचा प्रवास पँगाँग लेकच्या दिशेनं सुरू झाला.